गगनबावडा तालुक्यातील निवडे इथल्या जाणता राजा युवा ग्रुप आणि ग्रामस्थांच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त विविध उपक्रम पार पडले. यावेळी आयोजित रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. तर करवीर तालुक्यातील नागाव इथल्या बिरदेव चौक तरुण मंडळाच्या वतीनं झालेल्या रक्तदान शिबिरात 53 दात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. गगनबावडा तालुक्यातील निवडे इथं जाणता राजा ग्रुप आणि ग्रामस्थांच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी झालेल्या रक्तदान शिबिराला उद्योजक विलास पाटील यांच्या हस्ते सुरुवात झाली. सलग 9 वर्ष सुरू असलेल्या रक्तदान शिबिरात 52 दात्यांनी रक्तदान केलं. या शिबिराचं आयोजन निवडेचे माजी सरपंच दगडू भोसले, दीपक पाटील, मंडळाचे अध्यक्ष बबन पाटील, उपाध्यक्ष राहुल पाटील, मानसिंग सातपुते, दिगंबर पाटील, संभाजी पाटील, गणपती साळोखे, राहुल पाटील, बबन पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी केलं. दरम्यान नागाव इथल्या बिरदेव तरुण मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव काळात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी मंडळानं मल्हार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात 53 दात्यांनी रक्तदान केलं. यावेळी मल्हार चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा मनीषा खोत, विश्वस्त संजय कांबळे, अमित पाटील, डॉक्टर साक्षी चौगुले, डॉक्टर गीतांजली चौगुले, मंडळाचे अध्यक्ष सौरभ पाटील, उपाध्यक्ष विशाल कुरणे यांच्यासह मंडळाचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.